हाय सर्वांना, आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मी आहे अर्चना. तर खूप दिवसातून विडिओ टाकते, काय वेळ नाही कामामुळं, जॉब करते आता, त्यामुळं वेळ नाही. चांगला जॉब भेटला आहे तर त्याच्यामुळं जरा इकडं तिकडं होतं आहे, पण तुम्ही नक्की सपोर्ट चांगला देताय मला, मला पण छान वाटतंय. तर आज दोन तीन दिवस झालं मालाचं शॉर्टेज आहे कंपनी, त्याच्यामुळं सुट्टी दिली. तर आहे घरी, जरा तब्येत पण बरी नव्हती, स्कूटीवरून पडलेली मी, ह्या हाताला लागलेलं, स्लिप झालेली गाडी, त्याच्यामुळं मग घरीच एक दिवस घरी राहिले आणि दुसऱ्या दिवशी मालाचं शॉर्टेज असल्यामुळं हॉलिडे सांगितलं मॅडमनी, त्यामुळं दोन तीन दिवसाच्या सुट्ट्या पडल्या. तर घरातली कामं ही आवरण्यातच वेळ गेला, काही नाही, बाकी व्हिडिओ वगैरे बनवायला पण टाईम नाही भेटला. तर जर कोणी नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि आता पाऊस सुरू होतोय आमच्या इकडं, तुमच्या इकडं आहे की नाही सांगा. रोज वादळ वारं, त्यातच जावं लागतं, पण तो जॉब म्हणल्यावर एवढ्या तेवढ्या गोष्टी चालणार, करावंच लागणार. आणि ॲडमिशन वगैरे चाललेत मुलांची, सगळं स सोबतच चाललं आहे. रूम चेंज करायची, रूम बदलायचं चाललं आहे माझं. तर खूप भाडी वाढल्यात आमच्या इकडं, आमच्या रूमला खूप भाडं वाढवले, त्यामुळं आता रूम चेंज करावी लागेल. तर नवीन असाल तर सपोर्ट करा मला. आणि करते जॉब, चाललं आहे बरं आपलं. झालं आत्ता जेवण केलं मी, तीन वाजलेले जेवायला, आज उशीर झालेला. पण माझ्या सासूबाई वगैरे गावावरून आल्या, त्यामुळं चाललेत घरातली कामं ही, आणि नाश्ता केलेला, त्यामुळं थोडं थांब थांब म्हणत हा वेळ झालेला आम्हाला जेवायला. तर सगळे आता बाहेर गेलेत, मी एकटीच आहे घरी. म्हणले की व्हिडिओ बनवून टाकावा. तर तुम्ही नक्की मला सपोर्ट द्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला बाय.